नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वेलवर्गीय पिकांमधील कारले पिकात वाढत्या तापमानामध्ये आपल्याला जास्ती कळ्यांची संख्या मिळवत असताना भरघोस उत्पादन कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं, मे महिना सुरू आहे, पहिला हप्ता संपत आलेला आहे जवळजवळ. एक साधारणतः मेच्या मध्यावधीमध्ये आपण हा व्हिडिओ घेतोय. अशा वेळेस आपल्याला कारले पिकामध्ये वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये जे शेतकऱ्यांना अडचणी येतात, कळी पिवळी पडणं, कळ्यांची संख्या कमी असणं, परागीभवन कमी होणं आणि डावणी मिल्डू असेल, भुरी रोग असेल, करपा असेल याचा प्रादुर्भाव होतो आणि कळ्यांची संख्या कमी मिळून उत्पादनात घट येते. त्याचप्रमाणे व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे, वाढलेल्या तापमानामध्ये आपल्याला उत्पादनामध्ये कशी वाढ करता येईल आणि आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. प्रथमतः त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अतुल सुखदेव गवाले, राहणार आंबेवाडी, अ, तालुका निफाड.
जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव अकरा ऐंशी एकोणसाठ चौसष्ट.
काय वाटतं तुम्हाला डॉक्टर किसानबद्दल? म्हणजे तुम्ही मार्गदर्शन घेतलं, याच्या अगोदर किती दिवसापासून डॉक्टर किसानला ओळखता तुम्ही?
आम्ही सरासरी फक्त मग मागच्या वर्षी काही व्हिडिओ बघितल्या होत्या आणि कारले कारले हा आमच्या आयुष्यातला पहिलाच टप्पा म्हणायचा कारले पीक घेतलं.
ओके, बर बर.
तर त्यासाठी आम्ही व्हिडिओ बघून बघून थोडं मार्गदर्शन घ्यायचं म्हणून ठरवलं. तर त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत तर पूर्ण उन्हाच्या भरात आम्ही पूर्णपणे प्लॉट बनवला आणि तो पूर्ण शंभर टक्के आम्ही म- म्हणू शकतो शंभर टक्के सक्सेस झाला.
वडील आहे काय?
हो.
काका, तुमचा काय अनुभव आहे? म्हणजे शेती खूप दिवसापासून करत असाल, परंतु कुठंतरी मोबाईलवर वेळापत्रक येतं आणि ते कम्प्लिटली फॉलो केल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
व्यवस्थित वाटलं म्हणून तर तो ॲग्री करेल ना त्यांना, तर त्याच्या त्याच्यावर चालू आहे आमचं, फक्त पाय हे करणे बुवा असं.
म्हणजे आम्ही कसं होतं, डॉक्टरचं मार्गदर्शन घ्यायचो बागाला किंवा बाकीच्या पिकाला, म्हणजे समक्ष घ्यायचो.
बरं बरं.
म्हणजे असं मोबाईलवरून किंवा ऑनलाईन कधी शेड्यूल आजपर्यंत घेतलं नाही, कारण एवढं विश्वास नव्हता तिकडून शेड्यूल येणार मग आपण इकडं फॉलो करायचं.
हो, हां हां
समजा काही टाय म्हणजे विजिट डायरेक्ट फील्डवर काही वेगळं झालं तर मग प्रॉब्लेम येतो.
हां बरोबर बरोबर.
पण आजपर्यंत म्हणजे पहिल्यांदाच असं वाटलं की एकदम शंभर टक्के रिझल्ट आला आणि त्यानुसार ब- एवढं उन्हात अं, एवढं काढले प्लॉट जमला.
तर हे आपण कळ्यांची संख्या या ठिकाणी बघतोय, नवीन कळ्या देखील बघतोय आपण. ठीक आहे, पंधरा वीस टक्के तुमच्या प्लॉटमध्ये देखील तापमानामध्ये कळी पिवळी पडते, परंतु एकंदरीत आजूबाजूचे प्लॉट जर आपण बघितले आणि तुमचा प्लॉट आणि आजूबाजूचे प्लॉट यामध्ये मोबाईलवर आलेले वेळापत्रक आणि डॉक्टर किसानचं जे शेड्यूल आहे ते फॉलो केल्यानंतर काय बदल वाटतो तुम्हाला?
हो, रिझल्ट यायला शंभर टक्के वेळोवेळी आम्ही समजा जी समस्या आहे ती मांडली तर त्यांनी वे- वेळोवेळी समस्यावर अ, स- समाधान आमचं केलं आणि त्यानुसार बा.
रासा खतांमध्ये किंवा औषधांमध्ये बदल घडून बदल करून त्यानुसार रिझल्ट दिले.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, वारंवार बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही गेल्या एक वर्षापासून व्हिडिओ बघतात, गेल्या दोन वर्षापासून बरेचसे महाराष्ट्रातील शेतकरी व्हिडिओ बघतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये कुठल्याही क्रॉपचा व्हिडिओ असेल, उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, म्हणजे खर्च कमी होतो का नक्की?
हो, शंभर टक्के खर्च कमी होतो.
आता
आताचे जे स्प्रे समजा ते तुमचे पाच पाच सहा सहा दिवसाला गॅप दिलाय, म्हणजे आम्ही जर स्वतः असतो करत तर आम्ही दो एवढे दिवस गॅप थांबत नाही.
गॅप दिलाय
तीन दिवसाचे किंवा दोन दिवसाचे गॅपने स्प्रे घेणार म्हणजे घेणार, म्हणजे मनात एक शंका असते की आता म्हणजे तुमच्या शंभर टक्के विश्वास ठेवून वा वाटतं बघा आता काही अडचण नाही प्लॉट, त्यामुळे पाच पाच सहा सहा दिवसाचे गॅपने स्प्रे घेतोय आणि त्यानुसार खर्च शंभर टक्के कमी होतो.
शंका. आता कारले चालू होऊन किती दिवस झाले?
आता कारले चालू महिना होता. हो,
महिना होता. किती कॅरेट गेले अंदाजे?
दोनशेचे प्लस गेलेले
काय रेंज काय मार्केट?
आता सहाशे सव्वा सहाशे जाते, सहाशे तीस रुपये शंभर.
म्हणजे एकंदरीत तुमचा जवळजवळ खर्च वसूल झालेला आहे, वसूल होऊन.
हो, खर्च शंभर टक्के वसूल होऊन
आता इथून पुढं नफ्याची शेती आपण करणार.
पूर्ण नफा ते आता. हो.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे वाढत्या तापमानामध्ये कळी पिवळी पडू न देणे. त्याचप्रमाणे प्रामुख्याने आपल्याला परागीभव होऊन मादी कळीची संख्या जास्त मिळत असताना अशा पद्धतीने भरघोस उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी वाढत्या तापमानामध्ये टेम्परेचर मेंटेन करून आपल्याला डावणी आणि भुरी, बऱ्याचशा ठिकाणी कोरडी भुरी ज्याला आपण म्हणतो, पावडरी मिल्डू, पानावर त्या ठिकाणी व्हाईट बुरशी दिसते, अशा वेळेस काय फवारणी घेतली पाहिजे? प्रामुख्याने पहिली फवारणी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी भुरी असेल, कळी पिवळी पडत असेल, Sanchar forty, salt of phosphonic acid चारशे मिली आणि फंगी स्टॉक अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे जर तुम्ही घेतला तर बऱ्यापैकी तुमचं कळी पिवळं पडणं थांबणार, डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील थांबेल. जमिनीतून कळ्या जर वाकड्या होत असेल, पिवळी पडते, वाकडी होते, अशा पद्धतीने कळी सुरुवातीला सेट होते आणि वाकडी होते, त्यावेळेस जमिनीतून एकरी मास्टर ॲग्रोचं एक लिटर टेकॅल आणि पाच किलो त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट किंवा कॅल्शियम नायट्रेट जर देऊन घेतलं तर कॅल्शियमची पूर्तता होऊन कळ्यांची संख्या जास्त मिळत असताना कळी एकसारखी लांब अशा पद्धतीने तयार तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आणि परत पुढचा स्प्रे घेत असताना एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे दोनशे लिटरमधून तुम्हाला जी ए जिब्रालिक ॲसिड दोन ग्रॅम, अँट्राकॉल हे बुरशीनाशक चारशे ग्रॅम आणि डायरेक्टर हे सीविड चारशे ते पाचशे मिली तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कीटकनाशकची फवारणी करत असताना दोनशे लिटर पाण्यामधून संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान जंप चाळीस ग्रॅम, मोमेंटो एनर्जी दोनशे मिली आणि टेम्परेचर रेशो आपल्याला कसा कमी करता येईल, वेलीला ट्रेसमधून बाहेर कसा आणता येईल, त्यासाठी एक आठ दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या सांगतो. पहिली फवारणी आहे आर्थोसिलिसिक ॲसिड असलेलं गोल्ड सील हे सिलिकॉन दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आठ दिवस जाऊ द्या, आठ दिवसानंतर फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. आठ दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे त्या ठिकाणी अकरा छत्तीस चोवीस ही स्टार्टर जी ग्रेड आहे I C एलची अकरा छत्तीस चोवीस पाचशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम.
त्याचप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी पहिली फवारणी संचार फोर्टी, सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड आणि फंगिस्टॉक, वरद बायोटेकचा फंगिस्टॉक अडीचशे ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर दहा बारा दिवसानंतर रिव्हर्स हे अँटीबायोटिक ज्याला आपण म्हणतो आंतरप्रवाही बुरशीनाशक रिव्हर्स एकशे साठ माल एकशे साठ मिली आणि स्कोर शंभर मिली असा एक स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना टेक्याल दिलं, प्लॉट भरामध्ये आला, एक दीड महिना झालाय, दोनशे तीनशे चारशे कॅरेट तुमचे त्या ठिकाणी पन्नास दिवसामध्ये गेलेले आहेत. अशा वेळेस परत प्लॉटला वरती जो ताटी पद्धत केली किंवा मंडप डेव्हलप होतो, या फळांची संख्या वाढवण्यासाठी एकरी ऐंशी ते शंभर कॅरेट उत्पादन घेण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून ऐंशी नव्वद दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा आणि दोन ते तीन किलो गूळ हे एकत्र करून जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी वरतून फवारणी करायची त्या ठिकाणी. वरतून फवारणी करत असताना तुम्हाला डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत कराटे हे कीटकनाशक दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. <coughs> परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा पुढे या ना. नाही तो बोलल तो करतो, पण तुम्ही पण म्हणजे त्याच्या हातात आता शेती दिली, परंतु पारंपरिक पद्धत आणि मोबाईलवर आलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये तुमच्या मुलाने जो जे काही म्हणजे आपण म्हणतो की नवी आशा नवी दिशा असेल किंवा आधुनिक जगाकडे वाटचाल करत असताना ज्या शेतीमध्ये बदल आपण करू शकतो का, आणि मोबाईलवर नऊशे किती फी भरली तुम्ही?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव रुपये फी भरून मोबाईलवर वेळापत्रक आल्यानंतर खरंच शेती होऊ शकते का? काय वाटतं तुम्हाला?
होऊ शकतो, होऊ शकतो.
झाली का तुमची शेती कारले?
झा- झाली झाली शंभर टक्के झाली.
इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल दादा?
अ, नवीन पीक लागवडीच्या संबंधित डॉक्टर किसानचे मार्गदर्शन घेऊन आणि उत्पन्नात शंभर टक्के वाढ करावी हा सल्ला राहील.
नक्कीच मित्रांनो, त्यांनी स्वतः स्वतः तुमचं शिक्षण काय झालंय? बी एस सी ॲग्री झालेला मुलगा माझ्यासोबत आहे. बरेचसे नौजवान शेतकरी डॉक्टर किसानला जुडतायत, जुडलेले आहेत. शेतीमध्ये बदल कसा घडवता येईल, प्रॅक्टिकल नॉलेज, प्रामुख्याने प्रॅक्टिकल नॉलेज ज्याला आपण म्हणतो ते आचरणात आणत असताना ज्यावेळेस डेमोस्ट्रेशन एक एक दोन दोन वर्ष आम्ही करतो आणि ते शेतकऱ्यांसमोर मांडत असताना शेतकऱ्यांचं हित कसं जोपासलं जाईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.